Hello friends, Daksh and family vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. शनिवार वाडा बघून झाल्यानंतर शनिवार वाड्याच्या बाजूलाच असलेले श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर ते बघण्यासाठी आणि त्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी चाललो आहे आम्ही. खूपच ट्रॅफिक लागली होती. पंधरा मिनिट आम्ही ट्रॅफिकमध्येच अडकलो होतो. शनिवार वाड्याच्या बॅक साईडलाच होतं गणपती मंदिर, पण आम्हाला माहीत नसल्यामुळे आम्ही त्याच जागेवरून दोन तीन वेळेस फिरलो आणि तिथेच यायचो आम्ही फिरून फिरून. आणि जेव्हा पोचलो तेव्हा समजलं की शनिवार वाड्याच्या बॅक साईडलाच होतं ते. मग इतक्या सगळ्या ट्रॅफिकमधून निघून फायनली आम्ही गणपती बाप्पाचे मंदिर शोधले आणि तिथे पोचलो. मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी होती आणि मोबाईलसुद्धा अलाउड नव्हता मध्ये, त्यामुळे मी बाहेरूनच व्हिडिओ काढली आहे. सिक्युरिटीवाले सारखे पुढे लोटत होते, ढकलत होते, चला चला पटकन चला दर्शन घ्या. त्यामुळे घाईघाईत व्हिडिओ काढले, दर्शन घेतलं आणि आलो. आता आम्ही नाशिक हायवेला लागलोय. आता परत येतोय आम्ही आमच्या घरी. पुण्याची मेट्रो ही.
आता रात्रीचे वाजले आहेत बारा. चाललोय आम्ही डिनर करायला. हो हो आलो.